तर चला, सर्वांना राम राम आणि नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कारण आजचा ब्लॉग खूप महत्त्वाचा होणार आहे सर्व नवतरुणांसाठी किंवा युवकांसाठी जर म्हणायला गेलं तर. तर असं माझ्या मनात विचार आला मित्रांनो, की धावत्या युगामध्ये म्हणण्यापेक्षा अतिशय धावपळीच्या ह्या जगात आपण जर पाहिलं असाल तर मागेच बरेच 6 महिने म्हणा किंवा एक वर्षभराच्या अंतर्गत खूप असे ॲक्सिडेंटाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि खूप असे बंधू, मित्र, परिवार ह्यासह बरेचशी दुर्घटना या ठिकाणी होऊन खूप असे मृत्युमुखी पावत असलेली संख्या असेल. त्यामुळे सर्व माझ्या भावांसाठी असं एक व्हिडिओ बनवा म्हणला की जेणेकरून मी बोललेले चार शब्द त्यांच्या कानावर पडले किंवा त्यांना जर आवडले तर याचं प्रमाण कमी होऊ शकतं, असं माझी विनंती आहे आणि माझी तळमळ आहे. यामुळे आजचा हा मी व्हिडिओ बनविण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी काही गोष्टी माझ्या ध्यान देऊन ऐकलात तर तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी खूप असे महत्त्वाचे असतील असं मला वाटू लागलं आहे. तुम्ही जर मागचा काही कालावधी पाहिला असाल तर गेल्या 6 महिन्यामध्ये आणि वर्षभरामध्ये एवढं म्हणजे खतरनाक वातावरण आपल्या या औसा तालुक्यामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये किंवा कुठेही म्हणलं तरी चालेल, परंतु त्यातल्या त्यात आपल्या जिल्ह्यामध्ये खूप असं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यात सर्वात जास्त अधिक संख्या ही नवतरुणांची आहे. त्यामुळे सर्व माझ्या मित्रांना, सर्वांना माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती असेल की सर्वांनी आपण गाडी चालवत असताना कृपया करून तुम्ही जेव्हा स्टंटबाजी करता त्यावेळेस तुम्हाला खूप असं भारी वाटत असेल किंवा नवतरुण जे रक्त असतं ते अतिशय जवानी जोशाचे असते, ती जोश आपण या ठिकाणी गाडीवर न काढता सर्वांनी त्यावेळेस आपल्या आईवडिलांचा विचार केला पाहिजे, जेणेकरून त्यांनी आपल्याला लहानाच मोठा कशासाठी करतात तर पुढे मोठा होऊन तो आपल्या आईवडिलांचा आधार त्यांच्या म्हातारपणी झाला पाहिजे. जेणेकरून या आता सध्याच्या युगामध्ये या गाड्या पळविण्याच्या नादामध्ये खूप असं जाऊ होत आहे की आपला आपण मायबापाचा आदर होण्याच्या अगोदरच काही मायबापाचं दुःख पाहता येत नसेल, असेच काही घटना आपल्याला आताच्या वातावरणामध्ये पाहायला भेटत आहेत. याचं कारण असं झालं आहे की खूप अशी मुलं खूप असे वेगाने गाडी पळविणं असेल, स्टंटबाजी असेल किंवा टू व्हीलरवर असताना कट मारणं असेल किंवा सर्वात महत्त्वाची हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो आपण कसल्याही प्रकारचं हेल्मेट वापरत नाहीत. त्यामुळे सर्वांनी गाडी चालवत असताना व्यवस्थित गाडी चालवावं.
आणि हेल्मेट वापरावं ही माझी नम्र विनंती आहे. कारण हेल्मेट असल्यामुळे कमीत कमी आपण मृत्युमुखी तरी पडणार नाही. आज हा माझा पर्सनल अनुभव आहे. कारण सर्वांनी हेल्मेट वापरलं पाहिजे, जेणेकरून आपण अपघात जरी झाला, चुकून होऊ नये पण झाला तर आपण कमीत कमी वाचू शकाल. आईवडिलांची इच्छा खूप असतात मित्रांनो, तुम्हाला जर माहीत असेल तर आताच काही गोष्टी आमच्या वाघुले गावाजवळील काही दोन मुलं, बहीण भाऊ वारले, तसेच बरेच गोष्टी काय त्या मायबापावर त्या ठिकाणी वेदना होत असतील हे परमेश्वराला माहीत आहे, आपणही विचार करू शकत नाही. त्यामुळे सर्वांनी काळजी घेतलं पाहिजे. तुम्ही जेव्हा गाडीवर बसता, घरातून निघता, तेव्हा तुम्ही काम जर असेल तर तुम्ही लवकर निघत जावा घरातून, जेणेकरून गाडी पळविण्याचा योग येणार नाही. तरी सुद्धा आपण सर्वांनी अतिशय सावधानीमध्ये हेल्मेट वापरून सावकाशपणे रस्त्याच्या कडेनं गाडी घेऊन चालवत गेला तरी अतिउत्तम असतं. कारण मित्रांनो, खूप असं दुःखच वातावरण झालेलं आहे. मला वाटतंय एकही दिवस जात नाही ह्या मागल्या 6 महिन्यामध्ये की ॲक्सिडेंट झाला नाही असं. आणि प्रत्येक ॲक्सिडेंटमध्ये आजचा नवतरुण वारत आहे. याचं कारण हेच आहे की आपण कुठंतरी स्टंटबाजी करत आहोत किंवा आपण या ठिकाणी कोणातरी व्यसनाच्या आहारी जाऊन रात्री गाडी चालवत आहात. हे सर्वांनी तुम्ही टाळलं पाहिजे. याचं महत्त्वाचं कारण असं असते मित्रांनो की आपल्या आईवडिलांनी आपल्याला जेव्हा लहानाचं मोठं करतात तेव्हा खूप अशी वेदना, खूप असे कष्ट, खूप तुमच्या इच्छा त्यांच्या पोट मारून आपल्याला मोठं करण्याचा प्रयत्न त्याने केलेला असतो. आणि तुम्ही हाताला याच्या वयामध्ये जर असं काही करून तुम्ही जर चुकून मृत्युमुखी पडलात, तुमच्याकडे काही झालं तर त्या मायबापाला कोण आधार होणार? हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी मला पडलेला आहे. माझी खूप तळमळ आहे मित्रांनो. हात जोडून परत परत विनंती करतो सर्व माझ्या नवतरुणांना की आपण सर्वांनी गाडी पळवू नका, रस्त्याच्या साईडनं योग्य दिशेनं चला. कुठेतरी आपल्या परिवाराचा विचार तुम्ही केला पाहिजे. आपल्या मायबापाचं स्वप्न आपण पूर्ण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या आईवडिलांना असं जीवन जगता आलं पाहिजे की बाबा माझा पुत्र मरेपर्यंत माझ्यासोबत आहे. याचा तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही गाडी चालविता, जेव्हा जेव्हा कट मारायचा प्रयत्न करता, जेव्हा जेव्हा तुमची गाडीची रेस वाढते, तेव्हा तेव्हा तुमच्यासमोर तुमचा परिवार, तुमचे आईवडील आले पाहिजे. हेच माझं ह्या व्हिडिओमधून सांगणं आहे. जेणेकरून तुम्ही जगताल तर तुम्ही मायबापासाठी जगा, कारण दुसऱ्या कोणापेक्षाही आपले मायबाप महत्त्वाचे आहेत. मायबापाच्या डोळ्यात पाणी जर आलं आपण जेवत असताना तर खूप असं दुर्दैवी अशी आपलं आयुष्य जगत आहोत, याचा तुम्ही विचार करा. दोन्ही गोष्टी जर होत असल्या तर खूप दुःख वाटतं मित्रांनो.
की बरंच असं म्हणजे दुःख होत आहेत. आमच्याच गावचे दोन भाचे मागे एक महिन्याखाली वारला. माझाच लहानपणीचा मित्र अतुल पाटील, या ठिकाणी पानचिंचोलीचा माझा मित्र, खूप दुर्दैवी असा मृत्यू या ठिकाणी ॲक्सिडेंटच्या प्रमाण झाला. महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये दोन्ही भाऊ वारले, घरचा वंश बुडाला. खूप अशी वेदना होतात मनातून, असं खूप दुःख वाटतं. काय त्या मायबापांना आयुष्यामध्ये करायचं पुढे चालून सांगा. अजून दोघांचेही लग्न झालेले नाहीत. वाघोलीचे दोन्ही बहीण भाऊ वारले, दोघांचेही लग्न नाहीत. काय करायचं मायबापानं? कुठपर्यंत लक्ष ठेवू शकतात मायबाप, मला सांगा तुम्ही. मायबापाचं कर्तव्य काय असतं? मुलांना चांगले संस्कार देणं. मायबाप देतात, देण्याचा प्रयत्नही करतात, परंतु पुढील जे आयुष्य असतं ते मुलांना आपण स्वतः ठरवायचं असतं. याचं कारण हेच आहे मित्रांनो की तुम्ही अतिशय स्थिरपणे गाडी चालविलं पाहिजे. बिना कामाचं तुम्ही बाहेर नाही गेलं पाहिजे. जरी काम असेल तरी लवकर निघणे आणि सावकाश रस्त्याच्या कडेने जाणे हे आपलं कर्तव्य आहे. धावत्या युगामध्ये आपण घरात खाल्लेला घास हा पुन्हा येऊन डबल जेवू शकतो का नाही याची गॅरंटी राहिली नाही. याचं कारण हेच आहे की आपण गाडी व्यवस्थित चालवतो का, हेल्मेट वापरतो का, रस्त्याच्या कडेने कितपत जातो, गाडीवर जाताना मजा मस्ती धिंगाणा, मित्रपरिवारासोबत असताना चेष्टा गाडीवर अजिबात केली नाही पाहिजे. तुम्ही कुठेतरी मायबापाचा विचार करा, आपल्या परिवाराचा विचार करा, जेणेकरून आपण जसं घरातून आनंदात मायबाप जातात असतात, आपण मायबापाला घरातून आनंदात बोलून जातो, परंतु तसंच आनंदात आपण घरला येतो का? तुम्हाला वाटतं मीही पूजा विधी करतो, मीही दुसरीकडे रोज माझी पूजा परगावाला असते, त्या ठिकाणी घरातून आईवडिलांच्या पाया पडून व्यवस्थित जातो, कडेने व्यवस्थित येतो. कारण मला माहीत आहे माझी माय दिवसातून मी पूजेला गेल्यानंतर येईपर्यंत चार चार पाच पाच वेळेस फोन लावत असते, कुठं आहेस, आलास का नाही, जेवलास का नाही, सावकाशी सावकाशी सावकाशी. आजकाल वातावरण एवढं खराब झालेलं आहे की मुलगा घराच्या बाहेर पडला की मायबापाच्या घरी चैन राहत नाही. काही गावातून तर बिना कामाची मुलाला बाहेर जाऊ देत नाही. त्याचं कारण हेच आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण. तुम्ही कधी दवाखान्यामध्ये जावा, पोस्टमार्टमसाठी 51 आहेच. त्याचं कारण हेच आहे. खूप खूप वेदना होतात हा. नुसतं मायबापाचा विचार नाही तर देशाचा एक युवक, देशाचा एक नागरिक या ठिकाणी मृत्यू होत आहे. तुम्ही खूप विचार करून पहा सर्व नवतरुणांनी, माझ्या जेवढे जेवढे माझा व्हिडिओ पाहतायत त्या सर्वांनी, एक देशाचा आपण युवक आहात, नवतरुण देश आहे आपला, आणि असे जर युवक आपल्या देशातून रोज गमावत असताल तर खूप दुर्दैवी आहे आपलं.
हे अतिशय म्हणजे खूप असे वाईट गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही सर्वांनी याचं परत परत लक्ष करा. सर्वप्रथम सर्व माझ्या मित्रांना परत एकदा विनंती करतो आणि आपला व्हिडिओ हा माझा भाऊ म्हणा, मित्र म्हणा, एक महाराज या नात्यानं आपण सर्वांनी माझं म्हणलेलं एवढं बोललेला शब्द, माझी जी तळमळ आहे ती आपल्यापर्यंत पोहोचली अशी मी अपेक्षा इच्छितो, अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, सर्वप्रथम जे काही या वातावरणामध्ये आपत्कालीन मृत्यूने वारले त्या सर्वांना माझ्यातर्फे, माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे ईश्वरचरणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांनी माझे शब्द चांगलेच कानावर पडले आहेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा हा शब्द तुम्ही सर्वांनी पाळाल आणि ह्याच्या पुढून कुण्याही नवतरुणांचा बली ॲक्सिडेंटमध्ये जाणार नाही असे मी मन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मित्रांनो, नक्कीच असा माझा काही बोल तुम्हाला आवडले असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. तर मित्रांनो, सर्वांनी काळजी घ्या, सावकाश प्रवास करा, हाच माझा एवढा एकमेव हेतू या व्हिडिओतून आहे. चला मित्रांनो.